सन दोन हजार पंचवीसमधील अकोला जिल्ह्यातील पोलीस स्टेशन अकोट फाईल येथील दोन धोकादायक व्यक्ती एम पी डी ए act अन्वये एक वर्षाकरिता स्थानबद्ध. अकोला शहरातील जब्बार किराणाच्या मागे पूरपीडित क्वार्टर, अकोट फाईल, अकोला तालुका, जिल्हा अकोला येथे राहणारा कुख्यात गुंड संतोष उर्फ शेट्टी पुरुषोत्तम यंगड, वय तेहतीस वर्ष, यांच्यावर यापूर्वी खुनाचा प्रयत्न करणे, जबरी चोरी करणे, घातक हत्यारांची किंवा साधनांची इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, बेकायदेशीर जमाव दंगा करणे, समान उद्दिष्ट साधण्यासाठी केलेल्या अपराधाबद्दल बेकायदेशीर जमावाचा प्रत्येक सभासद असणे, गृह अतिक्रमण, शांतता भंग घडवून आणण्याच्या उद्देशाने अपमान करणे, फौजदारी पात्र धाकटपटशा करणे, बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणे असे बरेच गंभीर गुन्हे दाखल आहे. तसेच अकोला शहरातील लाडीज फाईल, अकोट फाईल, अकोला तालुका, जिल्हा अकोला येथे राहणारा कुख्यात गुंड ऋषिकेश उर्फ ऋषी अंबादास बेले, वय तेवीस वर्ष, त्याच्यावर यापूर्वी जबरी चोरी करणे, इच्छापूर्वक जबर दुखापत पोहोचवणे, घातक हत्यारांशी किंवा साधनांनी इच्छापूर्वक जबर दुखापत पोहोचवणे, आगळीक करणे, अश्लील कृती आणि गाणे, बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणे, शांतता भंग घडवून आणण्याच्या उद्देशाने अपमान करणे, फौजदारी पात्र धाकटपटशा करणे असे बरेच गंभीर गुन्हे दाखल आहे. त्यांच्यावर यापूर्वी विविध कलमान्वये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती, परंतु त्यांच्यावर त्याचा काहीच परिणाम झालेला नव्हता. त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करून सुद्धा ते जुमानत नसल्याने त्यांच्याविरुद्ध गंभीर दखल घेण्यात येऊन दोन्ही कुख्यात गुंड संतोष उर्फ शेट्टी पुरुषोत्तम यंगड व ऋषिकेश उर्फ ऋषी अंबादास बेले यांची गुन्हेगारी वृत्तीस आळा बसावा याकरिता माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांनी त्यांना स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव माननीय जिल्हा दंडाधिकारी अकोला यांना सादर केला होता. माननीय जिल्हा दंडाधिकारी श्री अजित कुंभार यांनी सर्व कायदेशीर बाबींची पडताळणी करून तसेच स्वतःचे स्रोताद्वारे माहिती मिळवून सदर दोन्ही कुख्यात गुंड हे धोकादायक व्यक्ती असल्याची खात्री झाल्याने त्यांना एक वर्षाकरिता अकोला जिल्हा कारागृहात स्थानबद्ध ठेवण्याबाबतचा आदेश दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पारित केला. माननीय जिल्हा दंडाधिकारी साहेब अकोला यांच्या आदेशावरून संतोष उर्फ शेट्टी पुरुषोत्तम यंगड व ऋषिकेश उर्फ ऋषी अंबादास बेले यांचा तत्काळ शोध घेऊन त्यांना सदरचा आदेश तामील करून दोन्ही गुंडांना दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा कारागृहात स्थानबद्ध केले. सदरची कारवाई पूर्ण करण्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखा येथील पोलीस निरीक्षक शंकर शेळके, पोलीस उपनिरीक्षक Majid Pathan, police head constable Dnyaneshwar Chowrise, police constable Uday Ishwari Prasad Shukla तसेच पोलीस स्टेशन अकोट फाईल येथील पोलीस निरीक्षक शेख रहीम, पोलीस अंमलदार अनिस पठाण, प्रशांत इंगडे, योगेश काटकर, संतोष चिंचोळकर, हर्षल श्रीवास, इम्रान शाह, गिरीश तिडके यांनी परिश्रम घेतले. अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहून शांतता राहावी याकरिता अशा प्रकारचे गुन्हे करणारे व कारवाईस न जुमानणाऱ्या सराईत गुन्हेगारावर येणाऱ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका निवडणुका, आगामी सण उत्सव काळात एम पी डी ए व इतर प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्यात येणार आहे, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दिला आहे. तसेच जानेवारी दोन हजार पंचवीस ते आज पोवितो अकोला जिल्ह्यातील दहा धोकादायक व्यक्तींना स्थानबद्ध करण्यात आले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.